भारतीय स्वातंत्र्योत्तर काळात प्रामाणिकतेचा तेजस्वी दीपस्तंभ म्हणून उभे राहिलेले लाल बहादुर शास्त्री हे केवळ देशाचे दुसरे पंतप्रधान नव्हते, तर सार्वजनिक जीवनातील सत्यनिष्ठेचे आदर्श होते. त्यांच्या वैयक्तिक जीवनातील साधेपणा, आत्मसंयम आणि नैतिकतेने त्यांनी राजकीय नैतिकतेचा जो धडा दिला, तो आजच्या विलासी, भोगवादी व धनलोभाने ग्रासलेल्या राजकीय संस्कृतीसाठी जणू आरसा आहे. शास्त्रीजींच्या पगारकथेतील दरमहा साठ रुपये, त्यातून पाच रुपये पत्नीने साठवले आणि नंतर त्यांनी स्वतःच पगार पंचावन्न रुपयावर कमी करण्याची मागणी केली. संदेश आजही तितकाच ताजा आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरचा भारत हे प्रचंड गरिबी, विभाना विभाजनाची जखम आणि लोकशाहीची पहिली पावले असा काळ होता. या काळातील नेते गांधी, नेहरू, पटेल यांनी वैयक्तिक प्रामाणिकतेला महत्त्व दिले. काशी विद्यापीठातील शिक्षण, स्वातंत्र्य लढ्यातील सहभाग, अनेकदा तुरुंगवास. काँग्रेसच्या सरचिटणीस म्हणून जनतेच्या हक्कासाठी झटणारा, पण वैयक्तिक लोभापासून दूर राहणारा कार्यकर्ता. मित्राच्या मुलाच्या शस्त्रक्रियेसाठी उसने पैसे मागितल्यावर पत्नीने एक वर्ष साठवलेले साठ रुपये. शास्त्रीजींनी हा अनुभव आत्मपरीक्षणाचा प्रसंग बनवला. स्वतःची गरज मर्यादित ठेवणे, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व. माझा खर्च पंचावन्न रुपयात भागतो ही स्वीकृती.
निवडणूक खर्च कोट्यवधीमध्ये. पद मिळवण्यासाठी जातीय, धार्मिक ध्रुवीकरण. भ्रष्टाचार, काळा पैसा, अवैध निधी. सार्वजनिक पैसा खाजगी ऐशआरामात खर्च. तरुण पिढीला चुकीचे आदर्श. सत्ता म्हणजे संपत्ती. गुन्हेगारी राजकारणाचा शिरकाव. गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार निवडून येणे. शास्त्री मॉडेल: मितव्ययी जीवन, जनतेशी प्रामाणिक व्यवहार. पारदर्शक निधी संकलन, स्वेच्छेने पगार, सुविधा कमी करण्याचे उदाहरण. स्थानिक स्वराज्य संस्थांपासून संसदेपर्यंत नैतिक शुद्धतेचा नियम. राजकीय निधी पारदर्शकता, सर्व देणग्यांची ऑनलाईन नोंद. उमेदवारीसाठी गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासणी. सार्वजनिक प्रतिनिधीसाठी खर्च मर्यादा व पगार कपात स्वेच्छा अभियान. नैतिक शिक्षण शालेय पातळीवर. शास्त्री, गांधी, कर्पुरी ठाकूर यांचे धडे. जनतेची उत्तरदायित्व भावना, मतदारांनी भ्रष्ट उमेदवारांना नाकारणे. एडीआर व इतर संस्थांच्या अहवालानुसार संसदेत सध्या चाळीस टक्के पेक्षा जास्त खासदारांवर गुन्हेगारी खटले. संपत्ती हीच यशाची मोजपट्टी ठरल्याने तरुणांना वेगाने पैसा मिळवण्याची आस. स्कॅन्डिनेव्हियन देशातील नेत्यांचे साधेपण आणि कमी पगारातील कार्यपद्धती. त्याग हा भारतीय परंपरेचा मूलाधार. त्यागेनैके अमृतत्वामानुष. शास्त्रीजींचे जीवन म्हणजे राजकीय संन्यास. सत्ता हे साधन, ध्येय नव्हे. आजचे प्रतिनिधी स्वतःचे वेतन कमी करण्यास तयार आहेत का? निवडणूक खर्चावर नियंत्रण आणणे शक्य आहे का? लोकशाहीत सेवक ही संकल्पना फक्त भाषणापुरती आहे का?
लाल बहादूर शास्त्रींची कथा हा राजकीय नैतिकतेचा दीपस्तंभ आहे. त्यांचा साधेपणा आणि प्रामाणिकता आजच्या पिढीसाठी मार्गदर्शक ठरू शकतो, जर आपण तो मनापासून आत्मसात केला. आजच्या नेत्यांनी त्यांच्या जीवनाचा आदर्श स्वीकारला तरच लोकशाही सुदृढ होईल आणि जनतेचा विश्वास पुन्हा प्रस्थापित होईल.